शिंदे गटांच्या खासदार भावना गवळी यांना आयकर विभागानं नोटीस बजावली. विविध संस्थांच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप भावना गवळी यांच्यावर आला होता. यातीलच एका प्रकरणात भावना गवळी यांना ही नोटीस बजावण्यात आल्याचं समजतं.
राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांचा शिवसंकल्प अभियानातून अचानक वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्याला वगळले. लोकसभेचा कार्यकर्ता मेळावा रद्द केल्यानं लोकसभेची जागा भाजपच्या परड्यात गेली की काय, अशी चर्चा आता वाशिम जिल्ह्यात रंगू लागली आहे. यातच ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी ह्या आयकर विभागाच्या नोटिसीमुळे अडचणीत सापडल्या आहेत. सरकारमध्ये सहभागी असतानाही शिवसेना शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांच्या संस्थेचे आयकर खाते आयकर विभागाने गोठवले असल्याची चर्चा आता मतदारसंघात रंगू लागली आहे. त्यातच खासदार भावना गवळी यांच्या महिला उत्कृष्ट प्रतिष्ठान संस्थेबाबत एकोणतीस डिसेंबर रोजी आयकर विभागाने भावना गवळी यांना नोटीस दिली होती व तसे उत्तर त्यांना पाच जानेवारीपर्यंत सादर करण्याची मुदत दिली होती. मात्र प्रत्यक्ष भावना गवळी त्या ठिकाणी उपस्थित न राहिल्याने आयकर विभागाचे समाधान झाले नाही आणि त्यातच आयकर विभागाने महिला उत्कर्ष प्रतिष्ठान आणि संबंधित प्रतिष्ठानची खाती गोठवली असल्याची माहिती समोर येत आहे. अशातच एकनाथ शिंदे यांचे शिवसंकल्प अभियान आधी सहा जानेवारी रोजी यवतमाळ वाशिम येथून होणार होते, त्यात बदल करून वीस जानेवारी रोजी ही सुधारित दौरा त्यानंतर जाहीर करण्यात आला. परंतु तिसऱ्या दौऱ्यात वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ता मेळावा रद्द करण्यात आला. या घडामोडीमुळे होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिम लोकसभेची जागा भाजपच्या वाट्याला तर गेली नाही ना, यावरून सध्या मतदारसंघात चांगली चर्चा रंगते आहे. ही जागा जर शिंदे गटाकडे राहणार की भाजपकडे जाणार आणि तसे झाल्यास या मैदानात भाजपच्या वतीने कोण उतरणार याबाबत मतदारसंघात चांगलीच उत्सुकता रंगलेली आहे. मात्र ते काहीही असले तरी या नोटिशीमुळे आणि खाती गोठवल्यामुळे आणि ऐनवेळी हा संपर्क दौरा रद्द झाल्यामुळे मतदारसंघात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि अशातच लोकसभेच्या निवडणुका जवळ येत असताना भावना गवळी ह्या अडचणीत सापडत असल्याची चर्चा सध्या मतदारसंघातून ऐकावयास मिळत आहे. धन्यवाद.